नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण असे काही जी क्रियापद आहेत, बघा ही जी क्रियापद आहेत मोजकीच आहेत, पण त्यांचा वापर एवढा होतो की ते तुमचं आयुष्य बदलवून टाकतील. बघा, हा जो कन्सेप्ट आहे आधी समजून घ्या, हा ING चा कन्सेप्ट आहे. ओके, एक ING चा वापर होतो तुमच्या टेन्समध्ये आणि एक जो आहे तुमचा जेरंड. ओके, पण ह्या जेरंडच्या ING चा भरपूर वापर आहे. आता हा जो जेरंडचा ING आहे कसा आहे बघा, ह्याच्यामध्ये आपण एक क्रियापद घेणार आणि त्याच्यानंतर परत एक क्रियापद घेऊन त्याला ING, पण हे जे क्रियापद आहे ते फिक्स आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय की वर्बला ING लावायचंय आणि लावायचंच आहे. मग तेच आपण आज क्रियापदांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. बघा, सेशन पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल हे कुठले कुठले क्रियापद आहेत. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला ING चं रूपच वापरायचंय, दुसरं कुठलं नाही, टू नाही येत. ओके, फक्त ING युक्तच रूप तुम्हाला वापरायचंय. तर पाहूयात आपण ते कुठले कुठले क्रियापद आहेत ते. बघा, पहिलं जे आहे तुमचं काय, फिनिश्ड. काय इथं लिहितो मी, पहिलं आहे तुमचं फिनिश. आता या फिनिश नंतर आहे ना तुम्हाला लक्षात ठेवायचे की क्रियापदाचं पहिलं रूप आणि त्याला ING रूपच येतं. बघा, त्याने लिहिणं संपवलं. काय, त्याने लिहिणं संपवलं. बघा वाक्यरचना, he finished writing. काय, he finished writing म्हणजे त्याने काय लिहिणं संपवलं. बघा, त्याने या प्रकल्पावर बोलणं संपवलं किंवा पूर्ण केलं, राईट. किंवा तुम्ही असे म्हणू शकता की फिनिश रायटिंग म्हणजे काय, त्याने लिखाण पूर्ण केलं, असं येऊ शकतं. ओके, त्याच्यानंतरची वाक्यरचना काय, त्याने या प्रकल्पावर बोलणं संपवलं किंवा पूर्ण केलं म्हणजे he finished talking किंवा on this project. Okay, on this project. टॉकिंगच्या ऐवजी तुम्ही स्पीकिंग पण घेऊ शकता. अर्थ काय, त्यांनी या प्रकल्पावर बोलणं पूर्ण केलं किंवा संपवलं. ओके, बघा आता याच्यानंतरचा, त्यानंतरचा आहे तुमचं एन्जॉय. काय नंतरचा शब्द आहे तुमचा एन्जॉय. बघा, एन्जॉयचा वापर, मला चांगले चित्रपट पाहायला मजा येते. काय? मला चांगले चित्रपट पाहायला आनंद येतो किंवा मजा येते. म्हणजेच बघा वाक्यरचना, I enjoy watching good films. Okay, त्यानंतरची पहा वाक्यरचना, मला क्रिकेट खेळायला मजा यायची. भूतकाळ, मला क्रिकेट खेळायला मजा यायची म्हणजेच I enjoyed playing cricket. बघा, तुम्ही काय ऑब्झर्व केलं का ह्या वाक्यरचनांमध्ये? एक गोष्ट कॉमन आहे की प्रत्येक वाक्यरचनांमध्ये हे जे वर्ब दिले त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन त्याला ING लावायचंय. बघा, इथं पण घेतले, इथं, इथं घेतले, इथं घेतले, आलं लक्षात? आता त्याच्यानंतरचा जो वर्ब आहे तो आहे तुमचा काय, प्रॅक्टिस. 3 नंबरचा प्रॅक्टिस म्हणजे काय, सराव करणे. बघा वाक्यरचना, कार गॅरेजमध्ये परत घेण्याचा सराव करा. कार गॅरेजमध्ये परत घेण्याचा सराव करा म्हणजेच ही वाक्यरचना आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सची. Practice reversing the car into the garage. Okay, त्यानंतर जे वाक्यरचना पहा त्याची, त्याचं लिखित इंग्रजी खूप चांगलं आहे परंतु त्याला ते बोलण्याचा सराव करणं आवश्यक आहे. म्हणजे त्याचं लिखाण म्हणजे इंग्रजीचं लिखाण खूप चांगलं आहे पण त्याला बोलण्याचा सराव करणं गरजेचं आहे. बघा वाक्यरचना, His written English is very good but he needs to practice speaking it. काय? हे स्पीकिंग it म्हणजे काय की त्याचं इंग्रजी लिखाण खूप छान आहे पण त्याला बोलण्याचा सराव करण्याची गरज आहे किंवा आवश्यक आहे. बघा आता ह्यानंतरचं जे वाक्यरचना आहे ते आहे सॉरी, त्यानंतरचा शब्द आहे तुमचा अवॉइड. अवॉइड म्हणजे काय, टाळणे. बघा, मी रविवारी बाहेर जाणं टाळतो. काय? मी रविवारी मित्रांसोबत बाहेर जाणं टाळतो. बघा, मी तुम्हाला बेसिक सांगतोय फक्त. बघा, I avoid I avoid going out on Sunday, म्हणजे मी रविवारी बाहेर जाणं टाळतो. त्याच्या पुढे तुम्ही विथ फ्रेंड्स म्हणलं तरी चालेल, म्हणजे मी मित्रांसोबत रविवारी बाहेर जाणं टाळतो. ओके, आलं लक्षात? आता ह्याच्या वाक्यरचना अजून घेऊ. बघा त्यानंतरच्या वाक्यरचना, मी या प्रकल्पावर म्हणजे मी या प्रकल्पावर बोलणं टाळतो. काय? मी या प्रकल्पावर बोलणं टाळतो. वाक्यरचना पहा, I avoid speaking on this project. Okay, म्हणजे काय? मी या प्रकल्पावर बोलणं टाळतो. बघा तुम्ही टाळतो म्हणलं ना, बघा त्याच्यानंतर तुम्ही जे वर्ब्स घेणार, मी लिहिणं टाळतो, I avoid writing on board, म्हणजे मी बोर्डवर लिहिणं टाळतो, बरोबर. I avoid speaking with my friends, मी माझ्या मित्रांसोबत बोलणं टाळतो. आलं लक्षात? जसं तुम्ही इथं वर्ब चेंज करा तसं तुमच्या वाक्यरचना भरपूर बनत जाणार. बघा त्यानंतरचं आहे कन्सिडर. काय? 5 नंबरचं कन्सिडर म्हणजे काय? विचार करणे. बघा वाक्यरचना, मी तेथे काम करण्याचा विचार केला. मी तेथे काम करण्याचा विचार केला. I considered working there. काय? मी तेथे काम करण्याचा विचार केला. बघा आता ह्याच्यानंतरच, आपण त्याला अधिक वेळा पत्र लिहिण्याचा विचार केला पाहिजे, म्हणजे आपण त्याला जास्त वेळा पत्र लिहिण्याचा विचार केला पाहिजे. You should consider writing a letter to him more often, म्हणजे जास्त वेळा. ओके, आपण त्याला अधिक वेळा किंवा जास्त वेळा पत्र लिहिण्याचा विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही घर विकण्याचा विचार करत आहोत. काय? आम्ही घर विकण्याचा विचार करत आहोत, म्हणजेच we are considering Selling house. Okay, त्यानंतरचं पहा, त्यानंतरचा वर्ब कुठला आहे? कन्सिडर झालं. त्यानंतर आहे तुमचं सजेस्ट. काय? त्यानंतर आहे तुमचं 6 नंबरचं सजेस्ट. बघा याची वाक्यरचना. सजेस्ट म्हणजे काय? सुचवणे. तिने सुरक्षिततेसाठी एकत्र प्रवास करण्याचा सल्ला दिला. म्हणजे काय? तिने सुरक्षिततेसाठी एकत्र जाण्याचा किंवा प्रवास करण्याचा सल्ला दिला. म्हणजे she suggested travelling together for safety. त्यानंतरचा वर्ब आहे काय? माइंड. किती नंबरचं? 7 नंबरचं. माइंडचा अर्थ म्हणजे आपण एक माइंड म्हणतो की बाबा तुझं माइंड काय म्हणतं, म्हणजे तुझं मन किंवा डोकं. पण इथं माइंडचा अर्थ वेगळा आहे, म्हणजे काय? हरकत. काय? हरकत असणे किंवा विरोध असणे. बघा याची वाक्यरचना. तुमच्या रेडिओचा आवाज कृपया थोडा कमी कराल का? तुमच्या रेडिओचा आवाज थोडा तुम्ही कमी कराल का? पहा वाक्यरचना. Would you mind turning your radio down a little, comma, the please, question mark. त्यानंतरचे बघा शेवटचं आहे तुमचं काय आहे? डिले. काय? 8 नंबरचा आहे डिले म्हणजे काय? विलंब करणे किंवा उशीर करणे. बघा, योग्य क्षणाची वाट पाहत त्याने तिला बातमी सांगण्यास विलंब केला. योग्य क्षणाची वाट पाहत त्याने तिला बातमी सांगण्यास विलंब केला किंवा उशीर केला. बघा, he delayed telling the news, sorry, telling her the news Waiting for the right moment. Okay, बघा, हे जे वर्ब्स आहेत हे तोंडपाठच करा. ह्याच्यानंतर तुम्हाला एक लक्षात काय ठेवायचंय की सगळ्यानंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING हे कन्फर्म येणार. बघा, ह्याने तुमच्या डेरिव्हेटिव्ह एवढ्या तुम्हाला बनवता येतील. ह्या वाक्यरचना लिहून घ्या, यांचा सराव करा, अजून तुम्ही वाक्यरचना बनवा. आणि या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.